रणजित नाईक निंबाळकरांसाठी सक्का मित्र जयाभावाला धावून. भाजपचे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब. आमदार जयकुमार गोरे यांच्याशी असलेली सच्ची मैत्री आणि भाजपवरची निष्ठा के रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या आली कामी. सातारा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाशी होणार वाटाघाटी.
आणि पक्षात नसताना तिकीट होता, तर पक्षात असताना काय विषय? इमाने इतबारे पक्षाशी प्रामाणिक राहून या जनतेची सेवा करण्याचं काम आदरणीय रणजितदादांनी केलंय. त्यामुळे तिकिटाबद्दल जाहीर झाला असलं तर आनंदच आहे.
माढा मतदारसंघात आणि सातारा मतदारसंघात अदलाबदल होणार अशी शक्यता होती. मात्र ही शक्यता धूसर झाली असून पुन्हा एकदा माढा मतदारसंघातून रणजित नाईक निंबाळकर यांची उमेदवारी राहणार असल्याचं भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं स्पष्ट केलं. त्यामुळे रणजित नाईक निंबाळकर यांच्या माढातील उमेदवारीवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालाय. रणजित नाईक निंबाळकर यांची आमदार जयकुमार गोरे यांच्याशी असलेली सख्खी मैत्री आणि भाजपवरील निष्ठा या कामी आल्याचं बोललं जात आहे. सक्का मित्र जयाभाऊ आपल्या मित्राच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्याचं देखील या निमित्तानं दिसून आलंय. रणजित नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला रामराजे नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोठा विरोध दर्शवला होता. त्यामुळे माढ्यातून उमेदवार बदलणार अशा हालचाली सुरू झाल्या होत्या. मात्र आमदार जयकुमार गोरे यांनी आपली पक्षातील ताकद वापरत पुन्हा एकदा आपल्या मित्राची उमेदवारी भक्कम केली आहे. त्यामुळे रणजित नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे रामराजे नाईक निंबाळकर आणि अकलूजचे भाजपचे नेते धैर्यशील मोहिते पाटील यांना मोठा धक्का बसलाय. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी काही दिवसापूर्वीच माढा मतदारसंघातील आजीमाजी आमदारांची बैठक घेऊन आपल्या पाठीशी मोठी ताकद आहे हे भाजप नेतृत्वाला दाखवून दिलं होतं. त्यामुळे आता राज्यातील भाजपच्या बड्या नेत्यांनी रणजित नाईक निंबाळकर यांची बाजू उचलून धरल्यानं आज दिल्लीतील बैठकीत पुन्हा एकदा त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालाय.